सर, अपने अंदर, अपने अंदर.
दोन हजार उन्नीसच्या साली एक अ, आर्थिक गुन्हे शाखाकडे तक्रार आली होती की एक बाईक बॉट एक बाईक बॉट एक टॅक्सी सर्व्हिस म्हणून एक बाईक आहे, अशी एक स्कीम आहे, त्याच्यामध्ये लोकांची आर्थिक फसवणूक झालेली आहे. त्याच्यामध्ये लोकांना आमिष दाखवून की तुम्ही साठ बासष्ट हजार पैसे इन्व्हेस्ट करा आणि तुम्हाला दर महिन्या साडेचार हजार एक मुनाफा भेटतील, असा एक या एक स्कीम होती. याच्यामध्ये लोकांनी पैसे इन्व्हेस्ट केले होते, नंतर या लोकांची आर्थिक फसवणूक झाली होती. त्याच्यामध्ये गुन्हा कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये एक नोंद करण्यात आला होता दोनशे दहा ऑब्लिक दोन हजार उन्नीस I P सीचे विविध कलम अंतर्गत. नंतर आता तीन आरोपी याच्यामध्ये भरतपूर राजस्थानकडून अटक करण्यात आलेली आहे आणि आम्हाला सात दिवसची पी सी आर भेटलेली आहे. A P I Rizwan Shaikh आणि टीमची एक कामगिरी आहे. त्याच्यामध्ये संजय भाटी एक मुख्य आरोपी आहे, नंतर राजेश शर्मा आणि कर्नाल आणि करणपाल सिंग. आणि याच्यामध्ये आता टोटल नागपूरचे जे इन्व्हेस्टर्स आहेत ते दोनशे ग्यारा आहे आणि टोटल जे फ्रॉड फसवणूकची रक्कम आहे ते साडेचार कोटीची आहे. याच्यामध्ये जे मुख्य आरोपी आहे संजय जे संजय भाटी, त्याच्यावर देशामध्ये एकशे अठ्ठावन्न केसेस आहे टोटल आणि ईडीनी पण याच्यामध्ये दोनशे कोटी फ्रीज केलेली आहे, कारण की हे खूप मोठा देशाभराचा स्कॅम आहे. नागपूरचे जे इन्व्हेस्टर्स आहे ते टोटल दोनशे ग्यारा आतापर्यंत आहे. जर कोणी आता समोर येणार आहे, कारण की जुना गुन्हा आहे दोनशे उन्नीसचा दोन हजार उन्नीसचा, जर आता पण जर समोर आले इन्व्हेस्टर्स आम्ही त्यांचा पण स्टेटमेंट घेऊ. त्याच्यामध्ये नागपूर पोलिसांनी दोन कोटी रक्कम विविध विविध बँक अकाउंटमध्ये फ्रीज केलेली आहे आणि आता आमच्या पुढील तपास एक सुरू आहे. आणि लोकांना एक आव्हान आहे की जेव्हा तुम्ही स्कीम्समध्ये इन्व्हेस्ट करतात, कृपया करून प्रॉपरली एकदा ॲग्रीमेंट, कॉन्ट्रॅक्च्युअल अग्रीमेंट इंटरनेटवर किंवा लॉयर सोबत एकदा चर्चा करून घ्या की ही स्कीम बेनिफिशियल आहे का, स्कीम व्हॅलिड आहे का. एकदा जे तुमच्या स्कीमचे जे लोक आहे त्यांचा क्राईम रेकॉर्ड कसं काय, त्यांनी काही असा बोगस स्कीम अगोदर एक काढली होती का किंवा कसे एक, आणि जे काही तुम्हाला जास्त रिटर्न्सचा आमिष दाखवणार बहुतेक ते it is not possible, कारण की मार्केटचा रिटर्न बारा पंधरा टक्के होऊ शकतात. तर काम जर तुम्हाला म्हटलं की पंचवीस पर्सेंट रिटर्न, तीस पर्सेंट रिटर्न, असा काही आमिषमध्ये पडू नका. आपले पैशाची काळजी स्वतः घ्या आणि जर तुमची फसवणूक झाली तर तुम्ही यू डब्ल्यूमध्ये तक्रार करू शकता.